टॉप फाईव्ह टाईप्सचे फूड सांगणार आहे फॉर ग्रेट हार्ट हेल्थ, हृदयासाठी सर्वोत्तम. काउंटडाऊन करूया. नंबर फाईव्ह, हिरव्या पालेभाज्या. सर्व प्रकारच्या पालेभाज्या, जसं की पालक, मेथी, शेपू, दररोज किमान एक वाटी. याच्यामध्ये आहे व्हिटॅमिन के, जे नॅचरल अँटीकोॲग्युलंट आहे, आणि नायट्रेट्स, जे नायट्रिक ऑक्साईडमध्ये कन्वर्ट होतात आणि धमन्यांना रिलॅक्स करतात. त्यामुळं ब्लड प्रेशर इम्प्रूव्ह होतं आणि रक्तदाब कमी व्हायला मदत होते. Number four, nuts and seeds. अक्रोड, बदाम, जवस, चिया सीड्स आणि पिस्ता, शेंगदाणे पण. दररोज थोडे थोडे सीड्स खा. यामध्ये भरपूर मोनो अनसॅच्युरेटेड फॅट्स, फायबर आणि व्हिटॅमिन ई असते. प्लांट बेस्ड ओमेगा थ्री अक्रोडमध्ये चांगल्या प्र प्रमाणात असते. नंबर थ्री, होल ग्रेन्स, जसं की गहू, ब्राऊन राईस, बार्ली, ओट्स आणि आपल्याकडे ज्वारी, बाजरी, मका. यामध्ये भरपूर फायबर, त्यामुळं वाईट कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होण्यासाठी मदत होते, म्हणजेच धमन्यांमध्ये प्लॅक्स कमी. Number two, berries, strawberry, blueberry, blackberries. यामध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्यासाठी. त्यामुळं बॉडीमधलं इन्फ्लमेशन कमी होतं आणि त्याचा फायदा र हृदयाला होतो. Number one, omega three fatty ॲसिडसाठी मासे. आपल्याकडे सुरमई, बांगडा, रावस, पापलेट किंवा हिल्सा. आठवड्यातून एक दोन वेळा या प्रकारचं फिश खाण्याचा प्रयत्न करा. यामुळं ब्लड प्रेशर कमी होतं, धमन्यांचं कार्य सुधारतं, ट्रायग्लिसराईड कमी होतं आहे, म्हणजेच हार्टला फायदा. ओमेगा थ्रीसाठी शाकाहारी पर्याय जवस, म्हणजेच फ्लॅक्स सीड्स, अक्रोड, चिया सीड्स.